Thane शहरात दरवर्षाप्रमाणे यंदाही प्रताप सरनाईक फाउंडेशन यांच्या माध्यमातून विहंग संस्कृती फेस्टिवल दोन हजार चोवीसला सुरुवात झाली आहे. शुक्रवारी याचा दिमाखदार उद्घाटन सोहळा भव्य स्वरूपात पार पडला. यावेळी विविध कलाकारांनी आपापल्या संस्कृतीचं सादरीकरण केलं. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, अरुण कुमार आदी मान्यवर उपस्थित होते. तर फ्लोटिंग तरंग स्टेजवर उद्घाटन प्रसंगी पद्मश्री अनुराधा पौडवाल यांचा भक्तिरंग हा कार्यक्रम पार पडला. यावेळी Thane महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर, Thane पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, पूर्वेश सरनाईक, परिषा सरनाईक, Thane जिल्हाधिकारी अशोक शिनगारे उपस्थित होते. तर रात्री दहाच्या दरम्यान या भव्य फेस्टिवलचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. बारा, तेरा, चौदा आणि पंधरा जानेवारी दरम्यान या संस्कृती आर्ट फेस्टिवलची धूम ठाणेकरांना पाहता येणार आहे.